सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता सध्याला पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षात अशा काही सेवा असतात, त्या करायच्या असतात. आणि बघा, ह्या सेवा का करायच्या असतात? कारण बघा, आपण काही ऋण घेऊन आलेलो असतो जन्माला आणि आपल्याला काही ऋण फेडायचे असतात. मग त्यासाठी आपल्याला सेवा करायचं असतं आणि जे आपले पूर्वज असतात त्यांच्यामुळंच आपण हे सुखभोग भोगत असतो. म्हणजे जे काही आपलं आहे, घर आहे म्हणा, शेत, आपण त्यांचंच खातो, कारण त्यांनीच करून ठेवलेलं असतं ना, मग आपण खात असतो. मग जेव्हा ते दिवंगत होतात त्यांचा खडतर प्रवास असतो. मग त्यांचा प्रवास चांगला व्हावा, ते ज्या योनीत जन्म घेतलेले आहेत त्या योनीचा जन्म त्यांचा चांगला व्हावा, त्यांना त्या योनीतून जन्म दुसऱ्या योनीमध्ये चांगला भेटावा, त्यांचा हा जो 64 योनी 64 योनीतून त्यांना जन्म घालून मग त्यांना मानव जन्म पुन्हा परत भेटणार आहे. तर एवढा जो त्यांचा प्रवास असतो तो प्रवास चांगला व्हावा म्हणून आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तर बघा, आपल्याला सेवा करायचं आहे, तर काय सेवा करायचं आहे की जेणेकरून आपला जर तुम्हाला कितीही तुम्हाला पितृदोष असेल आणि तुम्हाला खूप तकलीफ होत आहे, तुम्ही जे काही कामं करतात त्या कामामध्ये यश भेटत नाही. आता आपल्याला सेवा तर करायचं आहे, पण काही काही जणांना बघा खूप प्रखर पितृदोष असतो आणि त्यांनी किती कष्ट करतात, किती प्रयत्न करतात, पण त्यांना यश भेटतच नाही. मग त्यासाठी काय सेवा करावी? आता सेवा तर आहेत, भरपूर सेवा आहेत. पितृपक्षात सेवा करायच्या, परत दररोज दररोज जे आपण वर्षभर सेवा करतो ते सेवा म्हणजे पंचमहायज्ञ, त्याची सेवा करत असतो. मग अशी काही सेवा आहे ती आपण दररोज करायची असते. आणि बघा, आता प्रत्येक ह्याच्यात स्वामी महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत, स्वामी महाराजांना प्रसन्न करायचं म्हणलं की आपण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असतो, भरपूर सेवा करतो. मग त्याच्यात एक आहे जे पितरांसाठी सेवा करायची असते, ते म्हणजे संक्षिप्त भागवत, भागवत पारायण करायचं असतं. आता तेवढं मोठं आताच्या काळाला ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये संक्षिप्त भागवत म्हणजे भागवत पारायण आपल्याच्यानं होणार नाही. मग गुरुमाऊलींनी आपल्यासाठी संक्षिप्त भागवत काढलेलं आहे, तर त्याचं आपल्याला पारायण करायचं आहे. तर बघा, संक्षिप्त भागवत पारायण करायचं आहे. आता बघा, संक्षिप्त भागवत पारायण कसं करावं, तर बघा, आणि कुठं भेटेल तुम्हाला, कसं करावं हे सांगते, पण कुठं भेटेल संक्षिप्त भागवत? आता ह्या पितृपक्षामध्ये तुम्हाला जर करणं नाही झालं तर काय करायचं, सर्व पितृ अमावस्या आहे, सर्व पितृ अमावस्या म्हणजे आत्तापासून, आता मी व्हिडिओ तुम्हाला आज अपलोड करणार आहे, तर आता इथून राहिलेत किती, एक 10-12 दिवस राहिले आहेत. त्या 10-12 दिवसामध्ये एक तरी पारायण करावं, किंवा तुम्हाला वेळ आहे, एक दिवसाचा वेळ नाही तर बघा, तुमच्याकडं पुस्तक आहे म्हणजे संक्षिप्त भागवत आहे तुमच्याकडं, तर तुम्ही काय करायचं, दररोज एक अध्याय पण वाचू शकता. पण एक अध्याय वाचायला गेलं तर 14 अध्याय आहेत, अध्याय म्हणजे स्कंद आहेत. तर आता बघा 14 आहेत, तर तुम्हाला रोज एक वाचलं तर तुमचं होणार नाही. तर काय करायचं, दररोज 2 वाचायचे किंवा एक दिवस वेळ काढायचा. आता एकादशी आहे, संक्षिप्त भागवत पारायण हे एकादशी दिवशी केलं जातं. जर आपण एकादशी दिवशी जर हे संक्षिप्त भागवत पारायण केलं तर आपला पितृदोष आपला कमी व्हायला मदत होते. आणि बघा 7 पिढ्याचा सुद्धा प्रखर पितृदोष जातो. जर आपण बघा वर्षातल्या किती एकादशी असतात, 24 एकादशी असतात. 24 एकादशीला जर आपण संक्षिप्त भागवत पारायण केलं, प्रत्येक एकादशीला करायचं, 24 एकादशीला बघा तुमचा कसलाच पितृदोष राहणार नाही आणि नारायण नागबली पण करायची गरज नाही. कसं असतं बघा, या जीवन जर चांगलं सुखकर आणि प्रत्येक कामाला यश जर भेटायचं असेल आणि तुम्हाला जर केलेल्या प्रयत्नाला यश पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा करावी लागणार. कारण सर्वात लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजे पित्रा. आणि सर्वात अगोदर बघा देवाच्या सुद्धा अगोदर सेवा कुणाची केली जाते तर पितरांची सेवा केली जाते. का केली जाते? तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुमच्यामध्ये आणि देवामध्ये मध्यभागात हे पित्र थांबलेले असतात, उभा टाकलेले असतात. कारण आपल्याला स्वामी महाराज म्हणा, आपले कुलस्वामिनी म्हणा, कुलदैवत असेल म्हणा, आपण कोणती सेवा करत असो म्हणा, ती आपली सेवा त्या देवाच्या चरणाजवळ पोहोचतच नाही. कारण ते मध्यभागात ठामपणे उभा टाकलेले असतात. मग आपण केलेली सेवा त्यांच्याजवळ कशी पोहोचणार? तर काय होते बघा, तुम्हाला जर प्रखर पितृदोष असेल तर सेवा तुमची खंडित पडते, सेवा होत नाही, घरात कटकटी होतात, भांडणं होतात आणि काय होतं बघा, काही ना काही विघ्न येतं त्याच्यामध्ये, म्हणजे काही अडचणी येतात. त्या अडचणीमुळे तुम्हाला काय होतं, ती सेवा केली जात नाही. तुम्ही स्वामी महाराजांचं पारायण करताय, 11 गुरुवार करताय किंवा दररोज नित्यसेवा करताय, त्या नित्यसेवेला सुद्धा खंडन पडते. तर समजून जायचं आपल्यामध्ये काही ना काही आपल्या घरावर थोडा का होईना पितृदोष आहे. आणि पितृदोष नाही असं नसतं, प्रत्येकाला पितृदोष असतो. तर काय करायचं असतं त्या पितृदोष घालवण्यासाठी? आता बघा हा पितृपक्ष आहे, तर या पितृपक्षामध्ये काय करायचं, होत नाही सेवा तर दररोज 2 अध्याय वाचायचे, नाही तर 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, जितकं जमल तितके दिवस आपल्याला संक्षिप्त भागवत पारायण करायचं आहे. आता ते पारायण संक्षिप्त भागवत कसं करा, संकल्पित करा, 2 करा, 3 करा, 2 करा, 4 करा, 5 करा, कितीही करा, किंवा एक जरी सुद्धा केलं तरी सुद्धा चालेल. कधी करायचं? आता बघा एकादशी दिवशी केलं तर खूपच चांगलं. आता हे आपलं श्राद्ध पक्ष चालू आहे, म्हणजे हे पितृपक्षांचा पंधरवाडा चालू आहे. एकादशी दिवशी केलं तर खूपच चांगलं. किंवा तुमचे ज्या दिवशी म्हाळ आहेत, म्हणजे तुमचं ज्या दिवशी ते आता पितृपक्षामध्ये तुम्ही जेवू घालतात, म्हणजे श्राद्धांचे तिथी आहे, त्या दिवशी करा. सगळा स्वयंपाक वगैरे झालं, सगळं झालं, जेवण सगळे केले की तुम्ही एक पाठ करा, म्हणजे एक वेळेस संक्षिप्त भागवत पारायण करा. जर त्या दिवशी केलं तरीसुद्धा खूप चांगला अनुभव येतो. आणि तुम्ही बघा तुमची किती अडलेली कामंसुद्धा हे नका या सेवेनं होतात.
आणि कसं असतं बघा, आपण सेवा केली ना त्याचं आपल्याला थोडं ना थोडं फळ भेटतच असतं. जे होईल ते चांगलंच होईल बघा, वाईट तर काहीच होणार नाही. सेवा करण्यानं कधीच कुणाचं वाईट झालेलं नाही, चांगलंच होत असतं. आणि आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायचं म्हणजे आपल्या घरात जर सुखशांती पाहिजे असेल तर पितरांची सेवा करावीच लागते बघा. आता काय करायचं, तुम्हाला दररोज एक अध्याय तर होणार नाही आता, तर काय करायचं, दोन दोन अध्याय वाचायचे किंवा ज्या दिवशी तुमचं श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशी एक संक्षिप्त भागवत पारायण करा किंवा सर्व पितरी अमावस्याला म्हणजे कुणाला जर माहीत नसेल श्राद्ध पक्ष महाळाचा दिवस माहीत नसेल तर सर्व पितरी अमावस्याला जे काही पितरांची सेवा आहे त्या सगळ्या सेवा करायच्या बघा. दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावणं, कणकेचा दिवा करायचा, दक्षिणेकडे तोंड करायचं, त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे, संध्याकाळच्या टायमिंगला तो दिवा लावायचा, दही भाताचा नैवेद्य 12 ते 12:30च्या दरम्यान ठेवायचं, एक गाईला दही भात करायचा, त्याचे तीन गोळे करायचे, एक गाईला द्यायचा, एक कावळ्याला द्यायचा आणि एक माशांना द्यायचा. ही सेवा करायची. परत पुन्हा सूर्याला अर्घ्य द्यायचं. परत पंचमहायज्ञ वर्षभर करून बघा तुम्हाला काय अनुभव येतोय ते बघा. आणि पितृस्तुती स्तोत्राचं पण पठण वर्षभर करून बघा. बघा कसलाही पितृदोष असू द्या, एवढी जर सेवा केली ना आपण तर कसलाच पितृदोष राहणार नाही आणि जे काही कामं करतो ना त्या कामाला 100% यश येणार. तर सर्व ताईंनी संक्षिप्त भागवत पारायण करायला विसरू नका. एक तरी दिवस करा, जास्त नाही तर नाही, एकच दिवस, एक तरी दिवस करा. आणि पुन्हा वर्षातून प्रत्येक एकादशीला करा, परंतु ह्या श्राद्ध पक्षामध्ये एक तरी संक्षिप्त भागवत पारायण आवर्जून करा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. माहिती जर माहितीपूर्ण वाटली तरी एक लाईक जरूर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.